बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील शाळा, शिक्षण, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांबाबत शासनाचं लक्ष वेधण्याच्या हेतूनं शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. 15 मार्च आणि 5 सप्टेंबरला शासनानं काढलेला GR म्हणजे शिक्षणाचं खाजगीकरण करण्याचा डाव आणि शिक्षण उद्ध्वस्त करणारा निर्णय आहे. शासन हा निर्णय बदलणार नसेल तर राज्यातील शिक्षक शासन बदलतील असा गर्भित इशारा सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक संघटना आणि शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं देण्यात आला.
शिक्षणाच्या हक्कावरच गदा आणण्याचं काम विद्यमान सरकार करत आहे. त्या अनुषंगानं शासनानं 15 मार्च आणि 5 सप्टेंबर 2024ला काही निर्णय घेतले. त्यानुसार शासन स्तरावर आदेश बजावण्यात आले. मात्र हे निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचं तसंच अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचं अस्तित्व संपवणारे आहेत. या विरोधात राज्यभरातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक संघटना आणि शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं आज भव्य मोर्चा काढण्यात आला. टाउन हॉल इथून मोर्चाला सुरुवात झाली. आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार भगवान साळुंखे, SD Lad, Bharat Rasale, Dada Lad, Rajaram Varute, Sudhakar Nirmale, Rajendra Kore यांच्यासह मान्यवर प्रमुखांच्या उपस्थितीत महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. वाद्यांच्या गजरात जोरदार घोषणाबाजी करत Dasara Chowk, Winners Corner, B News corner मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. प्रचंड संख्येनं आलेल्या शिक्षक शिक्षिकांनी विविध फलकाद्वारे आपल्या भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलक नेत्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
याला वाचा फोडण्यासाठी आजचा अशा प्रकारचा भव्य असा मोर्चा काढलेला आहे. महाराष्ट्र शासनाने आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य केल्या नाहीत तर भविष्यामध्ये यापेक्षाही तीव्र आंदोलन Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं काढलं जाणार, हे या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
शासनाचं शिक्षणविरोधी धोरण कधीही यशस्वी होऊ देणार नाही. बहुजन तसंच वाड्या वस्त्यावरील मुलांना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ अविरत प्रयत्न करणार आहे. त्यासाठी राज्य शासनाबरोबर प्रसंगी दोन हात करण्याची तयारी असल्याचं देखील शिक्षक नेत्यांनी स्पष्ट केलंय.
हे शासन फक्त 2.5 ते 2.75% बजेटच्या एकूण खर्च शिक्षणावरती करू पाहत आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. जर शिक्षणावरती चांगला खर्च झाला तर चांगले नागरिक तयार होतील. सर, आज तुम्ही परदेशामध्ये पहा, जे आज जे ॲडव्हान्स देश आहेत त्यामध्ये जर्मनी पहा, अमेरिका पहा, या ठिकाणी शिक्षणावरती जवळजवळ 12% खर्च केला जातो आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 2.5-3% खर्च केला जातो आहे. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.
15 मार्चचा GR हा तर गोरगरिबांचं वाडी वस्तीवरचं शिक्षण बंद करणारा आहे.
हजारो शिक्षक अतिरिक्त करणारा आहे, हजारो शिक्षकांची मुख्याध्यापक घालवणारा आहे. त्यामुळं हा आदेश रद्द झाला पाहिजे ही प्रमुख मागणी आहे.
या 5 सप्टेंबर रोजीच शिक्षकांच्या काहीतरी चांगल्या बाबीचा, शिक्षकांना पुरस्कार देणारा, प्रोत्साहन देणारं एखादं आंदोलन न घेता, एखादं परिपत्रक न काढता 5 सप्टेंबर रोजी या शासनानं शिक्षकांना कंत्राटी शिक्षकाचा GR काढला आणि या शाळा व्यवस्था आणि शिक्षक व्यवस्था मोडण्याचं हे कारस्थान केलं. त्यामुळं शिक्षकांच्या तीव्र असंतोष निर्माण झाला आणि या असंतोषामुळेच सगळे शिक्षक जे आहेत त्या शिक्षकांनी रस्त्यावर उतरण्याचं ठरवलं.
20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांच्या शिक्षकांचं एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीनं सेवानिवृत्त आणि अन्य शिक्षकांना नियुक्ती देण्याचा शासन निर्णय रद्द करावा. शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाच्या शासन निर्णयात शिक्षक संघटनांसोबत चर्चा करून शासनानं दुरुस्ती करावी. विद्यार्थ्यांना विनाविलंब मोफत गणवेश द्यावे, तसंच जुन्याच पद्धतीची गणवेश योजना कार्यान्वित करावी. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयात निवासाची सक्ती रद्द करा. शिक्षण सेवक योजना बंद करून त्यांना पूर्ण वेतनावर शिक्षक म्हणून नियुक्त करा. शालेय पोषण आहार योजना स्वतंत्र यंत्रणेकडे सोपवावी. टप्पा अनुदानासह शाळांना 100% अनुदान देण्याची मागणी पूर्ण करावी, अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त झाली. निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी अनिल लवेकर, राहुल पवार, प्रसाद पाटील, प्रमोद तौंदकर, CM Gaikwad, Sudhakar Sawant, Hari Varne, RD Patil, Gautam Vardhan, Aba Patil, Khanderao Jagdale, Mangesh Dhanawade, Sandeep Padalkar यांच्यासह शिक्षक नेते आणि सुमारे 10,000 शिक्षक उपस्थित होते.